नमस्कार शेतकरी मित्रांनो, HULK AGRI SOLUTIONच्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तन्मय भोसले आज आपल्यासाठी घेऊन आलो. आपल्याकडे कस्टमर आले होते आज. त्यांनी ऍडजस्टेबल मध्ये चार फणी अवजार घेतलेला आहे आपल्याकडून. तर तुमचं नाव काय साहेब?
माझं नाव दीपक दिनकर सावंत.
गाव कुठलं?
देगाव.
देगाववरून साहेब आले होते. तर साहेब, तुम्ही हे अवजार घेतलं, यात तुम्ही ऍडिशनल मोगना घेतलाय मोगन पद्धत करायसाठी आणि पाट करायसाठी साईडला रेझर घेतला, तर ते का म्हणून घेतला?
हा पहिलासारखा आहे का नाही, मोगना आहे का नाही, माणूस मागं न चालता व्यवस्थित पेरणी करतो. आणि रेझर एवढ्यासाठी घेतला की दुसाडाला आहे का नाही, आपण गहू ज्वारी पेसायला पाट वगैरे घालू शकतो पाणी पाणी पावसाला.
म्हणजे साहेबांनी कसं आहे की आता नवीन नवीन पद्धतीने माणसं म्हणजे करतायत शेती, त्या पद्धतीने साहेबांनी पण आता अवजारात रेझर आणि मोगना या पद्धतीने घेतलेला आहे. तर साहेब, अवजाराची क्वालिटी वगैरे तुम्हाला कशी वाटते काय?
अवजाराची क्वालिटी छान आहे, काही प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित आहे.
आणि तुम्हाला आपला पत्ता वगैरे कुठून भेटला की त्या अवजारात मिळतात?
त्रिमूर्ती ॲग्रोमधून आपला पत्ता मिळाला आणि आम्ही तिथूनच म्हणजे बऱ्यापैकी अवजारं मिळते सगळे तुमच्या दुकानात.
तुम्हाला आपलं अवजार वगैरे आवडलेलं आहे?
हा, आवडले आवडले.
तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने त्यांनी चार फणी ऍडजस्टेबल मध्ये घेतलेला आहे. त्यांच्या मागणीनुसार रेझर आणि मोगना आपण त्यांना दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्यालाही काय घ्यायचं असेल तर आपण आपल्या HULK AGRI SOLUTION या वर्कशॉपला व्हिजिट करू शकता. आपलं वर्कशॉप रहिमतपूरमध्ये, सातारा रहिमतपूर रोड, HP petrol पंपासमोर, रहिमतपूर या ठिकाणी आहे. आपला मोबाईल नंबर 9145004040 आणि 9970336028 असे मोबाईल नंबर आहेत. जरी तुम्हाला कोणताही अवजार किंवा कोणतीही वस्तू घ्यायची असेल शेती संबंधित तर तुम्ही इथे येऊ शकता किंवा आम्हाला संपर्क साधू शकता. धन्यवाद.